Bhiwandi तालुक्यातील पडघा या गावात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून एका पाच वर्षीय मुलास घराबाहेर खेळत असताना श्वानदंश झालेल्या चिमुरड्याचा वीस दिवसानंतर उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. राहील रियाज शेख वय वर्ष पाच असे मयत चिमुरड्याचे नाव आहे. पडघा येथील राहील हा वीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी घराबाहेर खेळत असताना भटक्या कुत्र्याने त्याचा चावा घेतला. यानंतर कुटुंबियांनी त्यांना पडघा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी घेऊन गेले. तेथे रेबीज लस देऊन पुढील उपचारासाठी bhiwandi I G M रुग्णालयात पाठवले. तेथून उपचार करून मुलास घरी पाठवले. त्यानंतर पाच दिवसांनी मुलाची परत प्रकृती बिघडल्याने त्याच पालकांनी पुन्हा प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले. तेथून त्याला भिवंडी व पुढे ठाणे जिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्याला मुंबई कस्तुरबा रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार सुरू असताना राहील याचा दहा डिसेंबर रोजी मृत्यू झाला. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून कुटुंबियांनी पडघा प्राथमिक आरोग्य केंद्रात योग्य ते उपचार वेळेत न केल्याने त्याचा मृत्यू झाला असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे.
आपका नाम क्या है और काय पूर्ण प्रकरण आहे?
हां,
तुम्ही या ठिकाणी मुलाला आणलं होतं.
माझा पोरगा चार वर्षाचा होता. मी यांच्या सरकारी दवाखान्यामध्ये आणलेला. यांच्या हलगर्जीमुळे माझा पोरगा ऑफ झाला.
अच्छा.
यांनी इंजेक्शन एक दिला आणि दुसरा इंजेक्शनसाठी मला पुढे जायला बोलले ना.
हां.
त्याच्यानंतर इथे अवेलेबल ॲम्ब्युलन्स पण नसते. यांनी बोलायला पाहिजे की तू कसा नेशील विचारतात मला ना. त्याच्यानंतर यांनी मला ॲम्ब्युलन्स पण नाही दिली टायमावर.
हं.
यांच्या हलगर्जीमुळे माझा पोरगा ऑफ झाला.
मग तुम्हाला उपचार मिळा मिळाला नाही का?
नाही, उपचार काहीच मिळाला नाही मला. यांच्याकडे इंजेक्शन पण अवेलेबल नसतो ना.
डॉक्टर
यांच्याकडे सिस्टर इंजेक्शन द्यायची तो जो शिकाव येतात ते इंजेक्शन देतात इथे.
डॉक्टरांचं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी अ, जे अ, रेबीजचे जे इंजेक्शन असतात ते दिलेले आहे.
रेबीजचा मला माहितीच ना कुठला इंजेक्शन दिला. एक फक्त हातावर दिला आणि बाकी बोलतो इथे अवेलेबल नाही, तुम्ही आयजममध्ये न्या.
तुम्ही आय जी एममध्ये घेतला इंजेक्शन?
आयजममध्ये दिला एक मला.
अच्छा.
नाही, यांच्या हलगर्जीमुळे माझा पोरगा गेला आहे रॅबिटमुळे.
रेबीजमुळं. काय मागणी आहे तुमची?
मला न्याय पाहिजे. माझ्या मा आज माझ्या व- वर बितली, दुसऱ्यावर कोणच्यावर बीते नाही ही वस्तू.
ग्रेड थ्री डॉग बाईटचं पेशंट होतं ते आणि त्यांना आपण इकडे आल्यावर एआरव्ही आणि इंजेक्शन टीटी दिलं होतं आणि त्यांना इम्युनोग्लोबिनसाठी त्याच दिवशी आपण रेफर केलं होतं इंदिरा गांधीला आणि इंदिरा गांधीला त्यांनी त्याच दिवशी इम्युनोग्लोबिन इंजेक्शन घेतलं आणि त्यांचे पुढचे जे फॉलोअपचे इंजेक्शन होते एआरव्हीचे, डेट तीन फॉलोअपचे इंजेक्शन झाले. फोर्थ इंजेक्शन त्यांचं पेंडिंग होतं सेव्हन्टीन्थ डिसेंबरचं. तर त्याआधीच ते नऊ तारखेला आपल्याकडे आले आणि तेव्हा त्यांना रेबीजचे जे सिमटम्स असतात, रेस्टलेस वगैरे, वॉमिटिंग, फिवर, रेस्टलेसनेस होतं, तर त्यासाठी आपल्याला ते सिमटम्स वाटले म्हणून आपण ठाणे सिव्हिलला पिडियाट्रिक साठी त्यांना रेफर केलं. तर पि- ठाण्यावरून त्यांना मग नेक्स्ट डे I think कस्तुरबाला रेफर केलं.
मग या मुलाला आलं.
रेबीज नाही.
यांचा आरोप आहे की म्हणजे हलगर्जीपणा अ,
नाही, जे जे काय आपलं ट्रीटमेंट असतं, अं, म्हणजे अँटी रेबीज वॅक्सिन आणि इम्युनोग्लोब्युलिन, ते तर त्यांना दिलं होतं, पण ते फेटल ग्रेड थ्रीचं फेटल बाईट डॉग बाईट होतं, त्या रिझनने त्यांची डेथ झाली.